आजचा आपला विषय आहे शेअर्स. तर शेअर्स म्हणजे काय, तर कंपनीच्या भागभांडवलातील एक भाग म्हणजे एक शेअर. या शेअरमध्ये दर्शनी किंमत आणि बाजारभाव या दोन महत्त्वाच्या कन्सेप्ट आहेत. दर्शनी किंमत म्हणजे काय, तर कंपनीच्या शेअर सर्टिफिकेटवर छापलेली एका शेअरची किंमत म्हणजे शेअरची दर्शनी किंमत होय. आणि बाजारभाव म्हणजे ज्या किमतीने शेअर बाजारामध्ये शेअर्सची खरेदी विक्री होते त्या किमतीला त्या शेअरचा बाजारभाव असे म्हणतात. आता दर्शनी किंमत आणि बाजारभाव यावर खाली तीन नियम आहेत. एक म्हणजे जर बाजारभाव हा दर्शनी किमतीपेक्षा जर मोठा असेल तर शेअर अधिमूल्यावर आहे असे म्हटले जाते. जर बाजारभाव आणि दर्शनी किंमत दोन्ही समान असतील तर शेअर सममूल्यावर आहे असे म्हटले जाते. आणि तिसरा, जर बाजारभाव हा जर लहान असेल दर्शनी किमतीपेक्षा तर तो शेअर अवमूल्यावर आहे असे म्हटले जाते. आता या तीन जे नियम आहेत हे घेऊनच आपण एक उदाहरण बघणार आहोत. तर हा आपला एक तक्ता आहे ज्याच्यामध्ये तीन उदाहरणं लिहिलेली आहेत. त्याच्यामध्ये दर्शनी किंमत दिली, मूल्य प्रकार दिले आणि बाजारभाव दिले. जिथे अधोरेखित केलेले आपण अंडरलाईन केलेली आहे ती उत्तरं आपण शोधून काढलेली आहे. म्हणजे तक्त्यामध्ये आता पहिल्या उदाहरणामध्ये दर्शनी किंमत 100 आहे आणि मूल्य प्रकार आहे सममूल्य आणि बाजारभाव काय म्हणून विचारलेला आहे. तर आता जो आपण नियम बघितला तो नियम काय सांगतो की जर दर्शनी किंमत आणि बाजारभाव जर समान असेल तरच मूल्य प्रकार सममूल्य असतो, म्हणजे तो शेअर काय असतो, सममूल्यावर असतो. तर जर बाजारभाव दिलेला नाही याचा अर्थ जी दर्शनी किंमत आहे तोच बाजारभाव असणार, म्हणून मूल्य प्रकार इथे सममूल्य आला आहे. त्यामुळे जी दर्शनी किंमत होती 100 तीच आपण इथे लिहिली बाजारभावाच्या ठिकाणी. आता दुसरं उदाहरण आहे, दर्शनी किंमत बरोबर किती, मूल्य प्रकार बरोबर अधिमूल्य दिलेलं आहे 500 रुपये आणि बाजारभाव दिलेला आहे 575 रुपये. आता हे आपण काढण्यासाठी अधिमूल्य केव्हा असतं ते आपल्याला आधी माहिती पाहिजे. तर अधिमूल्य केव्हा असतं, जेव्हा बाजारभाव हा मोठा असतो दर्शनी किमतीपेक्षा तेव्हा तिथे मूल्याचा प्रकार अधिमूल्य होतो. म्हणून इथे बाजारभाव मोठा आहे दर्शनी किमतीपेक्षा. मग आपण आता काय त्याचं सूत्र लिहिणार, तर बाजारभाव बरोबर दर्शनी किंमत अधिक अधिमूल्य. तर बाजारभाव लिहिला आपण 575, दर्शनी किंमत आपल्याला काढायची आहे आणि अधिमूल्य आहे 500 रुपये. तर दर्शनी किंमत येणार आपली हे जे 575 आहे त्याच्यामधून हे 500 वजा होणार, म्हणून तेच आपण लिहिलंय की दर्शनी किंमत बरोबर 575 वजा 500 बरोबर 75 रुपये. अशा प्रकारे आपली दर्शनी किंमत 75 रुपये आली आहे. आणि आता तुम्ही बघाल की बाजारभावापेक्षा दर्शनी किंमत काय आहे, लहान आहे, म्हणजेच मूल्य प्रकार कुठला आहे? अधिमूल्य. आता तिसरं उदाहरण क्रमांक 3, दर्शनी किंमत 10 रुपये आहे आणि बाजारभाव 5 रुपये आहे, तर मूल्य प्रकार कोणता आहे? ते अंडरलाईन केले म्हणजे हे आपल्याला शोधून काढायचं आहे. तर आपण काय म्हणतो की इथे बघायचं, दर्शनी किंमत मोठी आहे आणि बाजारभाव काय आहे? लहान आहे. तर जर बाजारभाव लहान असेल तर आणि दर्शनी किमतीपेक्षा तर ते अवमूल्यावर असतं, म्हणून आपण काय घेतलं? अवमूल्य बरोबर दर्शनी किंमत वजा बाजारभाव. तर दर्शनी किंमत दिलेली आहे 10 रुपये आणि बाजारभाव दिलेला आहे 5 रुपये, तर 10 वजा 5 5 रुपये. तर मूल्य प्रकार आपण लिहिला अवमूल्य बरोबर रुपये 5 आपलं आलेलं उत्तर. अशा प्रकारे काय म्हटलं आपण की जर बाजारभाव लहान असेल दर्शनी किमतीपेक्षा तर मूल्य प्रकार असतो अवमूल्य. अशा प्रकारे आपण शेअर्समध्ये बाजारभाव आणि दर्शनी किंमत या दोन कन्सेप्ट घेऊन शेअर अधिमूल्यावर, सममूल्यावर आणि अवमूल्यावर केव्हा असतो ते आपण पाहिलं. ठीक आहे.